भुसावळ येथे पिंपळेश्वर महादेव मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रारंभ. भुसावळ शहरातील जामनेर रोड परिसरातील एमओएच कॉलनीमध्ये नव्याने स्थापन झालेल्या पिंपळेश्वर महादेव मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा तीन फेब्रुवारीपासून प्रारंभ झाला असून या सोहळ्यानिमित्त मूर्त्यांची भव्य दिंडी यात्रा व नगर प्रदर्शना काढण्यात आली होती. यावेळी जामनेर रोड परिसरात भजनी मंडळीच्या सहकार्याने ही दिंडी यात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी रांगोळी काढून स्वागत करण्यात आले होते. तसेच महिलांनी ठिकठिकाणी मूर्तींचे सुद्धा स्वागत केले. या दिंडीमध्ये महिलांनी कलश घेऊन सहभाग घेतला होता. गणपती, शिवपिंड व नंदी व हनुमंताच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. कार्यक्रमात परिसरातील भाविकांनी सहकार्य केले. तीन दिवस चाललेल्या उत्सवामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन पिंपळेश्वर महादेव मंदिर मंडळातर्फे करण्यात आले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
कार्यक्रम पिंपळेश्वर महादेव मंदिर, एमओएच कॉलनी, जामनेर रोड, भुसावळ येथे पिंपळेश्वर महादेव मंदिराची स्थापना कार्यक्रम चालू आहे. दिंडी सोहळा आज होत आहे. तरी सहा तारखेला पाच आणि सहा, सहा तारखेला प्राणप्रतिष्ठा होईल. ते आपले हनुमान मंदिर आहे आणि शिव मंदिर, हनुमान मंदिर, शिव मंदिर, अशा प्रकारचा सोहळा चालू आहे.
किती दिवसाचा कार्यक्रम आहे हा?
आमचा चार दिवसाचा कार्यक्रम आहे.
आणि मूर्त्या कोणकोणत्या आहे?
मूर्ती आहे नंदी, महादेव, शिव भगवान, कासव, पार्वती माता, गणपती, हनुमानजी.
महादेवाच्या मंदिराची स्थापना होत आहे. आता ही स्थापना तीन दिवस पूजा करून चालणार आहे आणि शिवरात्रीच्या नंतर सोळा तारखेला आमच्या इथे मोठा भंडारा होणार आहे. त्यामुळे कृपया सर्वांनी अवश्य यावे.
ते एवढा मोठा सगळ्यांना लाभ भेटलेला आहे शिव शिवसमर्थाचा किंवा आपल्या गणपती स्थापना आहे, हनुमान स्वारीची स्थापना आहे. तर सगळ्यांनी पूजेला आमंत्रण, सगळ्यांना पूजेला आणि महाशिवरात्रीच्या दिवशी भंडारा असतो, सगळ्यांनी आग्रहाने यावं.
इकडे बघ.